तुमचा हक्क आहे. हे कोणी केलं? महायुतीनं केलं, दुसरं कोणी आलं नाही करायला. कर्जमाफी, काही म्हणतात एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी झाली ना, देशाची एकाहत्तर हजार कोटीची माफ झाली. कुणाची? देशाची. राज्याची किती हजार कोटी झाली? दहा हजार कोटी पण नाही झाली. काढा त्यावेळेसचे आकडे. आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, पस्तीस हजार कोटीची एका राज्याची कर्जमाफी केली. त्याच्यानंतर पुन्हा मी अर्थमंत्री झालो, त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी तिथं निर्णय घेतला आणि ती जवळपास पंचवीस का सत्तावीस हजार कोटीची कर्जमाफी केली. अरे आम्ही पण केली ना, आम्ही तर फक्त एकट्या राज्याची करून दाखवली. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. ज्यावेळेस आमच्या हातात जी काही सूत्र आहेत ती आली, आम्ही मागं पुढं बघितलं नाही, आम्ही रडत बसलो नाही, हे होणारच नाही, बघू रे नंतर, ये परवा, ये उद्या, जाऊ दे आता मुंबईतून आल्यावर भेट, असलं कधी सांगितलं नाही. काम सांगितल्यावर लाव फोन आणि तिथं अधिकाऱ्याला काय करतोस, होते का नाही, तुझ्या हातात नसेल तर वर फोन लावतो. या पद्धतीनं आपली कामाची पद्धत आहे. काही वैयक्तिक कामं राहिले असतील, मी असा दावा करणार नाही की शंभर टक्के कामं झाली, परंतु मी पुन्हा सांगतो बाबांनो, भावनिक होऊ नका. हे सगळं करत असताना काही जण दादा आले की दादांच्या पुढं पण तिथं ते हलगी वाजत असती, सगळे काही फटाके वाजत असतात. माझ्याही पुढं पुढं चालायला दादाला दिसावं असं चालतं. दादाची पाठ फिरली आणि आमचे दुसरे आले की त्यांच्याबरोबर. अरे काय चाललंय तुमचं? एकाचं कुकू लावा, माझं तरी लावा किंवा त्याचं तरी लावा, हे काय लावलं चाटाळपणा? आणि हे झाकून राहत नाही, मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो, झाकून राहत नाही. अलीकड क्लिपा मी असंच आहो, त्या निंबोडीमध्ये असे गाव गोंगडी बैठक होती, कॅमेरा नव्हता बिवता काही नव्हता आणि सगळंच.